नमस्कार मंडळी, मी मनीषा, Manisha Paripoorna Kitchen या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना माझ्याकडून आषाढी एकादशीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण आषाढी एकादशीनिमित्त भगरपासून मिनी थाळी बनवणार आहोत. तर त्यासाठी ते मी 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतले, ते मी उकडून घेतले, त्याची सालं काढून घेतलेले आहेत. तर प्रथम आपल्याला हे उकडलेले बटाटे खिसून घ्यायचे खिसणीने. तर या ठिकाणी मी सर्व बटाटे खिसून घेतलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा म्हणजे हिरवी मिरची आणि आलं याचं वाटण केलं होतं ते घालायचं 1 ते 1.5 चमचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि हे मिश्रण आपल्याला छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. बटाटा छानपैकी मॅश करून घ्यायचा आहे हातानेच. खिसून घेतल्यामुळे मॅश करायला पण सोपं पडतं. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी इथे मी भगरीचं पीठ घेतले, म्हणजेच वरीच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी. लागेल असं यामध्ये घालायचं आहे आपल्याला. पाण्याचा इथे अजिबात वापर करायचा नाही आहे. जेवढं मावेल तेवढं पीठ या बटाट्यामध्ये घालायचं आहे, खिसलेल्या बटाट्यामध्ये. आणि छान असा आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा इथे गोळा मी बनवून घेतलेला आहे. तर याचे आपल्याला मध्यम आकाराचे गोळे बनवून घ्यायचे. या पद्धतीने आपल्याला सर्व पिठाचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. इथे मी बनवून घेतलेले आहेत गोळे सर्व. त्यानंतर या ठिकाणी आपेपात्र आपल्याला गॅसवरती गरम करायला ठेवायचे आहे आणि त्या प्रत्येक साच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर तेल थोडं गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक एक गोळे सोडायचे आहेत किंवा एक एक गोळे ठेवून द्यायचे आहेत प्रत्येक साच्यामध्ये. त्यानंतर 1 ते 2 मिनिटांनी किंवा 5 मिनिटांनी आपल्याला पलटी मारून घ्यायचे आहेत. दुसऱ्या बाजूनी सुद्धा आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे.
तर तुम्ही पाहू शकता इथे मस्त असे बॉल्सला आपले रंग आलेला आहे, क्रिस्पी झालेले आहेत बॉल्स वरून. पुन्हा एकदा पलटी मारून घ्यायचे, मधून अधून अलटी पलटी मारून घ्यायचेत आणि आपल्याला हे आप्पे छान भाजून घ्यायचे आहेत क्रिस्पी होईपर्यंत. तर या ठिकाणी आपले उपवासाचे आप्पे तयार झालेत. एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. आणि पुन्हा एकदा आपल्याला आप्पे पात्राच्या प्रत्येक गोलामध्ये थोडं थोडं तेल घालायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला आप्पे बनवून घ्यायचे आहेत किंवा बॉल्स सोडायचे आहेत या आप्पे पात्रामध्ये आणि दोन्ही बाजूनी खरपूस रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आपले दुसरे सुद्धा आप्पे तयार झालेले आहेत, मस्त रंग आलेला आहे. आता आपण गोड पदार्थ बनवायला घेऊया. त्यासाठी ते एका कढईमध्ये मी तूप टाकून घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स थोडे भाजून घ्यायचे आहेत थोड्याशा तुपामध्ये. ड्रायफ्रूट भाजून झाले की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी वरिचे तांदूळ घालायचे आहेत. ते देखील आपल्याला तुपामध्ये छान लालसर रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला एक वाटी दूध घालायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. तुम्हाला जर दूध कमी वाटलं शिजताना तर तुम्ही अजूनही देखील दूध इथे वापरू शकता. पूर्णपणे या तांदळावरती अवलंबून आहे की आपल्याला किती दूध लागते किंवा पाणी लागते, त्यानुसार तुम्ही पाणी किंवा दूध कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी साखर घालायची. साखर छान यामध्ये मिक्स करून घ्यायची. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून हे वरिचे तांदूळ 10 ते 15 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त असा मऊसूद आपला भात शिजलेला आहे किंवा आपली इथे खांडवी तयार झालेली आहे साजूक तुपामध्ये बनवलेली.
वरून थोडी वेलची पावडर घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची. तर या ठिकाणी मस्त अशी गरमागरम मऊसूत पांढरी शुभ्र अशी खांडवी आपली तयार झालेली आहे, साजूक तुपामध्ये बनवलेली. तर आपण आता थाळी बनवायला घेऊया. तर बटाट्यापासून आणि वरीच्या पिठापासून बनवलेले आप्पे आणि त्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी खोबऱ्याची चटणी आणि मस्त अशी गरमागरम साजूक तुपामध्ये बनवलेली उपवासाची वरीच्या तांदळाची खांडवी, सोबत फ्राय केलेले उपवासाचे वेफर्स. तर या ठिकाणी साबुदाण्याचा अजिबात कुठेही वापर न करता फक्त भगरपासून किंवा वरीच्या तांदळापासून बनवलेली आपली ही मिनी थाळी तुम्हाला कशी वाटली उपवासाची ती कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.